जय जय रघुवीर समर्थ. समास दुसरा, उत्तम लक्षण. श्रीराम. श्रोता व्हावे सावधान, आता सांगतो उत्तम गुण, जेणे करिता बाणे खून सर्वज्ञपणाची. वाट पुसल्याविन जाऊ नये, फळ ओखडल्या ओळखल्याविन खाऊ नये, पडिली वस्तू घेऊ नये एकाएकी. अतिवाद करू नये, पोटी कपट धरू नये, शोधल्याविन करू नये कूडहीन कांता. विचारेविन बोलू नये, विवंचेविन चालू नये, मर्यादेविन हालो नये काही एक. प्रीतीविन रुसू नये, चोरास ओळखी पुसो नये, रात्री पंथ क्रमू नये एकाएकी. जनी आर्जव तोडू नये, पापद्रव्य सोडू नये, पापद्रव्य जोडू नये, पुण्यमार्ग सोडू नये कदा काळी. निंदा द्वेष करू नये, असत्संग धरू नये, द्रव्यदारा हरू नये बळात्कारे. वक्तयास खोंदू नये, ऐक्यतेसी फोडू नये, विद्याभ्यास सोडू नये काही केल्या. तोंडाळासी भांडो नये, वाचाळासी तंटो नये, संतसंग खंडू नये अंतर्यामी. अतिक्रोध करू नये, जीवलगास खेदू नये, मनी वीट मानू नये शिकविणेचा. क्षणाक्षणा रुसो नये, लटिका पुरुषार्थ बोलो नये, केली केल्याविन सांगू नये आपला पराक्रमू. बोलिला असे बोलिला बोल विसरो नये, प्रसंगी सामर्थ्य चुको नये, केल्याविन निखंदू नये पुढिलांसी कदा. आळसे सुख मानू नये, चहाळी माना मनास आणू नये, शोधिल्याविन करू नये कार्य काही. सुखा अंग देऊ नये, प्रयत्न पुरुषे सांडू नये, कष्ट करिता त्रासो नये निरंतर. सभेमध्ये लाजू नये, बाष्काळपणे बोलू नये, पैज होड घालू नये काही केल्या. बहुत चिंता करू नये, निसुगपणे राहू नये, परस्त्रीते पाहू नये पापबुद्धी. कोणाचा उपकार घेऊ नये, घेतला तरी राखो नये, परपीडा करू नये विश्वासघात. शोषेविन असो नये, मळीन वस्त्र नेसो नये, जाना जाणारास पुसो नये कोठे जातोस म्हणून. व्यापकापण सांडू नये, पराधीन होऊ नये, आपले ओझे घालू नये कोणी एकासी. पत्रेविन पर्वत करू नये, हिनाचे ऋण घेऊ नये, गोहीविन गाव जाऊ नये राजद्वारा.
लटकी जाजू घेऊ नये, सभेस लटिके करू नये, आदर नसता बोलू नये, स्वाभाविक. आदखलेपण आद आद आदखनेपण करू नये, अन्यायविन गांजू नये, अव अवनीतीने वर्तो नये, अंगबडे. बहुत अन्न खाऊ नये, बहुत निद्रा करू नये, बहुत दिवस राहू नये पिसुनाचे ते. आपल्याची गोही देऊ नये, आपली कीर्ती वर्णू नये, आपले आपण हसू नये, गोष्टी सांगोनी. धूम्रपान घेऊ नये, उन्मत्त द्रव्य सेवू नये, बहुचकाशी करू नये, मैत्री कदा. कामेविन राहू नये, नीच उत्तर साहू नये, आसुदे अन्न सेवू नये, वडिलांचेही. तोंडी शिवी असो नये, दुसऱ्यास देखोन हासो नये, उणे अंगी संचारो नये, कुळवंतांचे. देखिली वस्तू चोरू नये, बहुत कृपण होऊ नये, जीवलगा जीवलगाशी करू नये. कळह कदा. एकाचा घात करू नये, लटकी गोही देऊ नये, अप्रमाण वर्तो नये, कदा काळी. चहाडी चोरी धरू नये, परद्वार करू नये. मागे उणे बोलू नये कोणी एकाचे. समयी यावा चुको नये, सत्व गुण सांडू नये, वैरियास धुंडू नये, शरण आलिया. अल्पधने माजो नये, हरिभक्तीशी लाजो नये, मर्यादेविन चालो नये, पवित्र जनी. मूर्खाशी संबंध पडो नये, अंधारी हात घालू नये, दुष्वित्तपणे विसरो नये वस्तू आपली. स्नान संध्या सांडू नये, कुच कुळाचार खंडू नये, अनाचार मांडू नये, सुकुरपणे. हरिकथा सांडू नये, निरूपण सोडू नये, परमार्थ परमार्थास मोडू नये, प्रपंच बडे. देवाचा नवस बुडवू नये, आपला धर्म उडवू नये, भलते भरी भरो नये विचारे विन. निष्ठुरपण धरू नये, जीवहत्या करू नये, पाऊस देखून जाऊ नये अथवा अवकाळी. सभा देखून गळो नये, समयी उत्तर टळो नये, धिक्कारिता चढो नये, धारिष्ट आपुले. गुरुविरहित असो नये, नीच जातीचा गुरु करू नये, जिने शाश्वत मानू नये वैभवेसी. सत्य मार्ग सांडू नये, असत्य पंथे जाऊ नये, कदा अभिमान घेऊ नये असत्याचा. अपकीर्ती ते सांडावी, सत्कीर्ती वाढवावी, विवेके दृढ धरावी वाट सत्याची न घेता हे उत्तम गुण ते मनुष्य अवलक्षण एका तयांचे लक्षण पुढिले समासी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे उत्तम लक्षण नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.